Lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की आता काव्या आणि पार्थ एकमेकांच्या खूपच जवळ असतात. पार्थच्या अंगावर ब्लँकेट टाकताना आता काव्याचा हात अडकतो आणि ती रात्रभर तिथेच झोपून राहते. तर सकाळी आता पार्थ विचारू लागतो की तुम्ही इथे काय करताय? त्यावेळेस काव्या आता घडलेला सगळा प्रकार सांगते. त्यानंतर काव्या आता पार्थवर संशय घेऊ लागते की तुम्ही मुद्दाम तर नाही केलं नाही असं. तर पार्थ म्हणतो की काव्या तुम्ही काही बोलू नका, पण तुम्ही आयडिया छान दिली. त्यानंतर काव्या आता बाथरूममध्ये जाते आणि तिथे शॉवर चालू होत नसतो, त्याचमुळे ती पार्थला आवाज देते. खरं तर तो शॉवरचा नळ आता पूर्णपणे जाम असतो, पार्थकडून तो खोलत नसतो. तर काव्या आता पार्थला टॉन्ट मारत असते की अहो तुम्ही एवढे जिमला जाता आणि ही बॉडी कसली, स्वतःला आर्किटेक्ट म्हणतात आणि तुमच्याकडून स्वतःच्याच घरचा नळ उघडत नाहीये. तर पार्थ म्हणतो की असं का, तर मी आता खोलूनच दाखवतो असं म्हणत तो रागातच तो नळ खोलण्याचा प्रयत्न करतो आणि तो जोराने ओढताना तो पूर्णपणे उघडून जातो आणि शॉवरही चालू होतो. तर आता दोघेही तिथे शॉवरमध्ये अडकतात आणि दोघेही पूर्णपणे भिजून जातात. त्यावेळेस पार्थ आता काव्याला जवळ करतो आणि काव्याही पार्थकडे बघत राहते. तर मित्रांनो, दोघांचा असा छानसा क्षण आपल्याला मालिकेत पुढे पाहायला मिळणार आहे लवकरच.